कबूतर, दादरचा कबूतरखाना. मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता, कबूतर जा जा जा, त्याचा हा दुसरा भाग. न्यायालयाने आता निकाल स्पष्ट केलेला आहे, तो म्हणजे असा की कबुतरांना खाणेपिणे देण्यावर बंदी आहेच आणि यथावकाश मोठा निर्णय बाहेर येण्यासाठी तारीख दिली. आता या अन्न साखळीतून बाहेर येऊन शहरामध्ये छानपैकी स्थिरस्थावर झालेली ही कबुतरं, आता त्यांना असं तडकाफडकी अन्न पाणी बंद करून एकतर हा इलाज होऊ शकतो का, हा मोठा प्रश्न. नागरिकांचं आरोग्य अगदी प्राधान्याने टॉप लेवलला आहे, अतिशय चांगली गोष्ट अधोरेखित केली गेली आणि अगदी बरोबर आहे. यामध्ये कोणालाही काही शंका येण्याची काही कारण नाही आहे, कारण आफ्टर मेडिकल इन्व्हेस्टिगेशन एअर कंडिशनरच्या पाईपमधून या विष्ठेवर, कबुतरांच्या विष्ठेवर जी बुरशी येते त्याचे बारीक बारीक कण कबुतरांच्या पंखानी जर ए सी मशीनच्या त्या पाईपमधून असे बारीक बारीक कण एखाद्या खोलीत गेले आणि त्या खोलीतल्या वास्तव्य करणाऱ्या व्यक्तीला फुफ्फुसाचे आजार झालेले जर आढळून आले असतील आणि हे आजार जर दिवसेंदिवस श्वसनसंस्थेचे विकार त्या दादरच्या कबूतरखान्याच्या आसपासच्या लोकांमध्ये सर्वे केल्यावर जास्ती प्रमाणात आढळून आले असतील तर मग ही काळजी घेतलीच पाहिजे ना, जरूर घेतली पाहिजे. आणि म्हणून मग शासनाने या दादरच्या कबूतरखान्याला संपूर्णपणे बांबूचं एक कव्हर करून त्याला ताडपत्र्या बांधून ते झाकून टाकलं होतं, जेणेकरून यांचं जास्ती प्रमाणात वास्तव्य ज्या कबूतरखान्याच्या इथं शेकडो हजारो कबुतरं येतात दाणे टिपायला, त्यांच्या पिसातून जे काही बारीक बारीक कण हवेत उडतात ते कुठून उडत जाऊन कुठल्या घरामध्ये जाऊ नयेत, कुठल्याही माणसांना धोका होऊ नये, याच्यासाठी प्राथमिक काळजी म्हणून ताडपत्र्याचं आवरण केलं होतं. आता काल परवाचं जे आंदोलन झालं, जे कोणी होते, ज्या जाती धर्माचे असतील ते असतील, माणुसकीची माणसंच ती असं मी तरी मानतो. शेवटी या पृथ्वीवर जन्माला येणारा प्रत्येक जीव त्याला या पृथ्वीवर जगण्याचा अधिकार आहे. आता ज्या ज्या प्राण्यांनी मनुष्य वस्तीला धोका उत्पन्न केला ते हळूहळू काळाच्या ओघात मारले गेले. प्राणी, पक्षी हा पण लाखो वर्षापूर्वीपासूनचा इतिहास आहे.
त्यामुळं आता या कबुतरांचं करायचं काय याच्यावरती नक्कीच शासन काहीतरी चांगला निर्णय घेईल. पण जेव्हा तुम्ही नागरिकांच्या आरोग्याच्या विषयी बोलता तेव्हा मला एक नागरिक म्हणून, एक व्यक्ती म्हणून आणि या पक्ष्यांच्या विषयीसुद्धा थोडासा माणुसकीने विचार करणारा म्हणून म्हणा किंवा याची तुलना मी इतर ज्या गोष्टी नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत चुकीच्या घडत आहेत समाजामध्ये आणि मग त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं, याच्यावर मला थोडासा फोकस करायचा आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न असा जेव्हा आपण तिथं अधोरेखित करतो तेव्हा काय देशी दारूची दुकानं विथ परमिट चालू ठेवणं हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ नाही आहे? सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं की smoking is injurious to health आणि सिगारेटमधनं जे निकोटीन जातं, तंबाखूमुळं जे काही मृत्यू होतात, गुटख्यामुळं जे काही मृत्यू होतात, काय ह्या मृत्यूचं प्रमाण आणि या कबुतरांमुळं होणाऱ्या आजाराचं प्रमाण याची तुलना सरकारने केली आहे? किती लोक मरतात, किती लोकांना कॅन्सरग्रस्त व्हावं लागतं या दारू, सिगारेट, गुटखा, तंबाखू, आजकाल तर ते हुडहुडी वगैरे काय काय प्रकार, हुक्का पार्लर निघालेत, या गोष्टींनी काय नागरिकांचं आरोग्य सुधारत चाललंय का? हा मोठा प्रश्न डोळ्यासमोर उभा राहतो. मग या बाबतीत काय इलाज आहे? दुसरा मुद्दा, नागरिकांच्या आरोग्याची जर इतकी काळजी असेल तर बाजारात येणारी नूडल्स, बाजारात येणारी वेफर्स, भले ती कोणत्या का कंपनीची असेना, ती एक्सपायरी डेट झाल्यानंतर मार्केटमध्ये येतातच कशी? गोडेतेलामध्ये होणारी भेसळ, मध्यंतरी मी एक व्हिडिओ टाकला आहे या तेलाच्या भेसळीबद्दल. एक कारखान्याचा कारखाना मुंबईजवळ वाशी या गावात पकडला गेला. अर्थात पुढं त्याचं काय झालं काय नाही, कुठल्या मीडियाने त्याचा पाठपुरावा केला नाही किंवा कुठल्याही बातम्या नंतर आल्या नाही आहेत. अर्थात याच गोष्टी घडत येतात. आता या भल्या मुंबईमध्ये काय त्या वाशीमध्ये एकाच ठिकाणी हा कारखाना असू शकतो का? गुजरातमध्ये पण भेसळ पकडली, एकाच ठिकाणी असं घडत असतं का? पुण्यामध्ये हजारो किलो डुप्लिकेट पनीर पकडलं. अरे जर दुधाचंच उत्पादन नाही आहे तर हे पनीर कसं बनणार? खवा कसा बनणार? हजारो मिठाईची दुकानं उघडत आहेत. अरे कुठे बनते मिठाई? काय घातलं जातं त्याच्यात नक्की? खव्याच्या ऐवजी डुप्लिकेशन काय तिथं येतात? कोणत्या खव्यामध्ये मिठाई बनतात? मग ह्याच्यातनं काय नागरिकांच्या आरोग्याला धोका होत नाही का?
ठीक आहे, आता या बाबतीत म्हणाल की तुम्ही कबुतरांची बाजू मी घेतो वगैरे, कबुतरांची मी बाजू घेत नाही आहे. नागरिकांच्या आरोग्याला जर प्राधान्य देऊन अशा पद्धतीने नियमावली तयार होत असेल तर त्याच्याहीपेक्षा खतरनाक गोष्टी नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक समाजामध्ये घडत असतात. त्या गोष्टींकडं कानाडोळा का करायचा? फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला तुम्ही मॅनपॉवर का वाढवून देत नाही? लाडकी बहीण योजनेला पैसे आहेत तुमच्याकडं, शेतकऱ्यांना फुकट भरायला त्यांच्या तिजोरीत पैसे आहेत तुमच्याकडं. बारा लाखाच्या कारमध्ये हिंडणारा शेतकरीसुद्धा गारपीट अगदी अमुक तमुक कुठले नुकसान भरपाईचे आदेश निघाले की तो भिकाऱ्यासारखा जातो तहसीलदारच्या कचेरीमध्ये, हे पण बघितलं मी डोळ्यांनी. या गोष्टींवर अंकुश कधी ठेवणार? तो पैसा इकडे डायव्हर्ट करता येणार नाही का? फूड अँड ड्रग्सचा तुम्हाला स्टाफ वाढवून त्यांचे पे अँड अलाउन्सेस त्या पैशातनं करता येणार नाहीत का? हा विचार केला पाहिजे. आज शिक्षकामध्ये तुम्ही कंत्राटी शिक्षक भरताय. अरे तो एम ए बी एड खस्ता खात शिकतो, घरातली गरिबी असते, कसा बसा तो शिक्षण करतो, वयाची तिशी येईपर्यंत तो एम ए होतो, बी ए होतो, बी एलाच तो असतो जवळपास वीस वर्षाचा, नंतर दोन वर्ष एम ए, त्याच्यानंतर तुम्ही परत एम फिल वगैरे कंपल्सरी करताय, नंतर तो बी एड होतो दोन वर्षाचा, काय असेल ते. म्हणजे सात सात वर्ष माणूस बारावीनंतर शिक्षण घेतो, त्याच्या घरची परिस्थिती नसते, त्याला प्रायव्हेट शाळांमधनं तुम्ही दहा दहा वीस वीस लाख घेऊन त्याला तुम्ही निम्म्या पगारावर राबायला लावता. हा जो अनागोंदी कारभार चालू आहे तिथं काय नागरिकांचं काही धोक्यात येत नाही का आयुष्य? या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार झाला पाहिजे. आणि समाजाला जर एक स्थिरता द्यायची असेल तर सर्वप्रथम नागरिकांच्या आरोग्याला जर प्राधान्य देणार असाल तर प्रत्येक पदार्थात होणाऱ्या भेसळीचे कारखाने उद्ध्वस्त केले पाहिजेत, मग ते भले कोणाही मंत्र्याच्या नातेवाईकाचे का असेना. देशी दारू पूर्णपणे हद्दपार केली पाहिजे. ज्या दारूच्या सेवनाने गावाच्या गावं उद्ध्वस्त होत आहेत, संसाराच्या संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, माणूस मृत्यूच्या पंथाला लागतो दोन तीन वर्ष सलग हातभट्टी पिल्यावर. मग ती हातभट्टी का चालू ठेवायची? ती देशी दारू का चालू ठेवायची? का तर सरकारला रेव्हेन्यू मिळतो. मग कबुतरांसाठी धान्य खपतं ना तुमचं, शेतकऱ्यांना फायदाच होतोय ना. मग शेतकऱ्यांना होणारा फायदा आता संपला ना, पोतीच्या पोती धान्य संपत होतं, दानशूर लोक ते परचेस करायचे. म्हणजे कुठेतरी काहीतरी नियमावली करताना साकल्याने सगळा विचार झाला पाहिजे असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. नागरिकांच्या आरोग्याला धोका ठरणाऱ्या अनेक गोष्टी सध्या राजरोस बाजारात सुरू असतात.
नूडल्स कुठे बनवले जातात? नूडल्स अशाही फॅक्टरी पकडल्या गेल्या जिथे काहीही हायजेनिक नाही आहे. अक्षरशः एखाद्या फॅक्टरीच्या गोडाऊनसारखी जागा आहे, तिथं नूडल बनवण्याचं मशीन लागलेलं आहे आणि अस्ताव्यस्त घाणेरडे कपडे, घाणेरडी पोती, त्याच्यावरती त्या नूडल्स वाळत टाकलेल्या आढळून आल्या. मग या गोष्टींना तुम्ही नंतर काय केलं? या गोष्टींच्या वचक बसण्यासाठी तुमचं food and drugs department, police department यानंतर त्यांनी काय उपाययोजना केल्या? या नागरिकांसमोर काही येत नाही. एखादी फॅक्टरी जप्त केली, सील केली, अमुक केलं, तमुक केलं, केस लॉन्च केली. केस लॉन्च करताना एव्हिडन्स अशा पद्धतीने गोळा केला जातो की वीस वीस वर्षे ती केस बोर्डावर आली तरी पण त्यामध्ये काहीतरी लॅक्युना राहतो आणि benefit of doubt goes to the accused. या फॅक्टरीचे बडे बडे व्हाईट कॉलर्ड क्रिमिनल मालक, कोट्याधीश लोक ते बरोबर कायदा हा विकत घेतात, न्याय विकत घेतात. समोर त्यांनी नको त्या माणसाला आणलेलं असतं. जे त्या फॅक्टरीचे वर्कर असतात त्यांच्यावर केसेस केल्या जातात. लॉ ऑफ टॉर्ट्स काय सांगतो की तो मालक पण जबाबदार आहे, पण मालकाला बरोबर सही सलामत बाजूला ठेवलं जातं. एक डमी मालक उभारला केला जातो, त्याच्या नावाची काही डुप्लिकेट सर्टिफिकेट्स बनवली जातात. असंही सगळं पाहिलेलं आहे. या शॉप ॲक्टच्या केसेस, या प्रोहिबिशनच्या केसेस, या फूड अँड ड्रग्सच्या केसेस, कसा कोटा कंप्लीट करण्यासाठी काही ठिकाणी रेड मारली जाते, काही ठिकाणी पाकिटं मिळतात म्हणून रेड घातली जात नाही. राजरोसपणे तिथं मस्तपैकी मिक्सिंग चालू असतं. मैद्यामध्ये मिक्सिंग, रव्यामध्ये मिक्सिंग, साखरेमध्ये प्लॅस्टिकची साखर मिसळत आहेत, तांदळामध्ये प्लास्टिकचे तांदूळ येत आहेत, गोडतेलामध्ये भेसळ आहे, खव्यामध्ये भेसळ आहे, तुपात भेसळ आहे. असा कोणता पदार्थ नाही आहे ज्याच्यात भेसळ नाही आहे. आता असं हुडकावं लागेल आपल्याला. अक्षरशः लाल तिखटामध्ये वगैरे घोड्याची, गाढवाची लीद वाळवून मिक्स केली जाते, असंही डिस्क्लोज झालेलं आहे काही वेळा. मग याच्यातनं नागरिकांच्या आरोग्याला धोका होत नाही का? मग याच्यावरती अंकुश आणण्यासाठी आपण फक्त कायदे बनवले, पण ते कायदे कडक असण्याची दहशत जी निर्माण व्हायला पाहिजे ती दहशत समाजामध्ये निर्माण झाली का? व्यापाऱ्यांमध्ये ती दहशत निर्माण करू शकलो का आपण? हे प्रश्न जर अनुत्तरित राहिलेले असतील तर या प्रश्नांची उत्तरं पण द्यावी लागतील या कबुतरांच्या सोबतच, असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. जे लोक भूतदया दाखवत आहेत, संख्या वाढतीये, ठीक आहे, अन्न साखळीचा भाग नाही आहेत ते, शहरात आलेत ते राहायला, कुठल्या डोंगराच्या कड्या कपारीत राहत नाही आहेत ते. आणि कोणताही प्राणी पक्षी स्वतःच्या अस्तित्वाला ज्या ठिकाणी धोका होतो तिथून त्याचं तो अस्तित्व बदलतो आणि त्यातल्या त्या सेफ जागी, सुरक्षित जागी तो तिथून स्थलांतर करतो. हे जग जाहीर आहे. लाखो वर्षापूर्वीपासनं माणसाची पण जी काही डेव्हलपमेंट तुम्ही आज बघताय, जो काही सुधारित आवृत्ती आपण तुम्ही आम्ही मानव आहोत, पूर्वी काय आहे, लाखो वर्षापूर्वीचा इतिहास काय होता? तुम्ही आम्ही सुद्धा आधी मानवच होतो, जंगलात होतो, तिथे हिंस्र प्राण्यांचा जसा जसा धोका वाढत गेला तसा माणूस गुहेमध्ये राहायला लागला.
हत्यारं बनवायला लागला या प्राण्यांपासून संरक्षणासाठी. It is but natural. जिथे जिथे म्हणून जीवाला धोका उत्पन्न होतो तिथनं ते स्थलांतर करतात. आता हा नियमावली बनवण्याचा उद्देश पण तोच आहे की अन्न साखळीचा भाग यांनी बनून इथून स्थलांतरित व्हावं आणि कुठेतरी निसर्गामध्ये त्यांनी राहायला जावं, हा उद्देश. आणि अन्न पाण्यावाचून आपोआप संख्या कमी होईल, पक्षी मरतील वगैरे, असा हा एक मोठा मोटो दिसतो ह्याच्या मागं. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे मित्रांनो, नागरिकांच्या आरोग्याला इतकं प्राधान्य देणारं जर प्रशासन जागा असेल तर प्रशासनाने इतर गोष्टींमध्ये नागरिकांच्या आरोग्याला किती मोठे धोके सध्या समाजात सुरू आहेत त्या गोष्टींवर फोकस करावा, त्या गोष्टींसाठी काही कडक नियमावली बनवावी. Food and adulteration department, food and drugs department या डिपार्टमेंटची जी एरवी ओरड असते की आमच्याकडं स्टाफ कमी आहे त्यामुळं आम्ही रेड घालू शकत नाही, तर यासाठी काहीतरी बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही तिथे भले कंत्राटी रिटायर झालेले माजी सैनिक त्यांना तिथे अकोमोडेट करा, ज्यांच्या ऑनेस्टीचं एक पीक लेवल असते, ज्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल कोणीही संशय घेणार नाही, अशा ठिकाणी त्यांनी काम केलेलं असतं. त्यामुळं आर्मीतल्या रिटायर माणसांना फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटमध्ये रेडमध्ये एक दोन असे स्क्वॉडमध्ये असे व्यक्ती तुम्ही भरती करू शकता. त्यांना भले तुम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर घ्या, पेन्शन प्लस त्यांना हा जो रोजगार उपलब्ध होईल तो त्यांचा पुढचा संसार चालण्यासाठी उपयोगी पडेल. कारण पेन्शनमध्ये त्या माणसाची लहान मुलं शिक्षणाला असतात, तो भागत नाही त्याचं. म्हणून प्राधान्याने मी विचार करतोय की इंडियन आर्मीमधनं रिटायरमेंटचं प्रमाण जर जास्त असेल तर त्यांना बाहेर पडल्यानंतर काहीतरी नोकरी उपलब्ध झाली पाहिजे. एक डिपार्टमेंट तुम्ही food and adulteration, food and drugs किंवा या दारूच्या बाबतीतली एक्साईज डिपार्टमेंट या ठिकाणी तुम्ही आर्मीतल्या लोकांची भरती जर सुरू केली तर खूप छान होईल. या लाडकी बहीण वगैरे योजनांची काही आवश्यकता पण लागणार नाही. कोणताही शेतकरी, कोरडवाहू शेतकरी सोडून द्या, मी गरीब शेतकऱ्यांच्या विषयी बोलत नाही, पण जे बागायतदार लोक आहेत, जे नुकसान भरपाई पण घेतात, जे अशा योजनांचा पण काहीतरी बायवे घेऊन फायदा घेतात, अशा लोकांच्या विषयी मी बोलतोय, अशा शेतकऱ्यांच्या विषयी मी चीड व्यक्त करतोय. जो करून खातोय ना एकर पाच एकरमध्ये स्वतःचं कसं तरी कुटुंब भागवतोय, जो कष्ट करतोय काळ्या मातीत, लोकांच्या रानात पण मजुरीला जातोय, त्यांच्याविषयी मला एकही शब्द बोलायचं नाही आहे, मी बोलू शकणार नाही आहे. त्यांचा मी सन्मानच करतो, त्यांच्या कष्टांना मी सलामच करतो. त्यामुळे सरसकट कुठल्या शेतकऱ्यांनी माझे शब्द अंगावर घेण्याची गरज नाही आहे. पण मी जे काही डोळ्यांनी बघितलं आहे, टाटा सुमो घ्यायची, महिंद्राची जीप घ्यायची आणि तहसीलदार कचेरीमध्ये नुकसान भरपाई मागायला जायचं, नको ती पिकं आम्ही घेतली होती असं दाखवायचं, असे धंदे करणारे शेतकरी खूप बघितले.
त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आणि शासनाच्या तिजोरीला लागलेल्या गळती थांबवून जर अशा काही वचक बसणाऱ्या खात्यांमध्ये रिटायर झालेल्या माजी सैनिकांना जर प्रामाणिक लोकांना कामं दिलीत, तुम्ही नोकऱ्या दिल्यात, तर मला असं वाटतं समाजाचं भलं होण्यास जास्त वेळ लागणार नाही. दुधात होणारी भेसळ, साखरेत होणारी भेसळ, तांदळात होणारी भेसळ, विचित्र पद्धतीने तयार होणारे नूडल्स, विचित्र पद्धतीने तयार होणारे वेफर्स, या सगळ्या गोष्टींवरती बारीक नजर आपल्याला ठेवता येईल. आणि लायसन्सिंग देतानासुद्धा कडक मामला पाहिजे. क्वालिटीचं तुमच्या सरप्राईज चेकिंग झालं पाहिजे. ज्या तुम्ही क्वालिटीला तुम्ही अप्रुव्हल दिले सरकारनी, तीच क्वालिटी मेंटेन झाली का, तोच माल बाजारात येतो का म्हणून त्यांनी सप्लाय केलेल्या ठिकाणी दुकानात जाऊन तुम्हाला ते चेकिंग पण करता येतं. अशा सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही साकल्याने विचार करत नियमावली बनवली तर मी म्हणेन की भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या आरोग्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आनंददायक वाटेल मला असे आदेश होणं. अर्थात न्यायालयाच्या कोणत्याही आदेशाविरुद्ध आपल्या कुठल्याही भारतीय नागरिकाला बोलण्याचा अधिकार नाही आहे, परंतु चुकीच्या निर्णयावरती अपिलाची मुभा आहे. ज्यांना ते चुकीचं वाटतं ते अपिलात जातील. डेफिनेटली कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या वापरण्याचा प्रत्येक नागरिकाला आपल्या घटनेने दिलेला अधिकार आहे. निरनिराळ्या कोर्टांचे दरवाजे तुमच्यासाठी नक्की उघडे असतात. लोअर कोर्ट चुकलं तर तुम्हाला हायकोर्टमध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये अपील करता येतं. त्यामुळं जे काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत ते जे काय माणुसकी माणुसकीने वागणाऱ्या लोकांचा जर काही काही खच्चीकरण झालं असं वाटत असेल तर त्यांचे त्यांचे वकील ते पुढचं काय असेल ते निस्तरतील. तिथे मी एक सामान्य नागरिक, तिथे जास्त काही नाक खुपसायची गरज नाही आहे. पण नागरिकांच्या आरोग्यासाठी आम्ही असे निर्णय घेतले असं जेव्हा एखादं प्रशासनिक ऑर्डर निघते तेव्हा नागरिकांचं आरोग्य इतर गोष्टींमध्ये किती धोक्यात आहे याचासुद्धा विचार करायला हवा आहे. आणि या कबुतरांमुळं किती माणसं मेली आणि त्या गोष्टींमुळं किती माणसं मेली, किती माणसं मृत्यूच्या पंथाला लागत आहेत याचा जर सर्वे केला तर ते पर्सेंटेज मला असं वाटतं कबुतरांच्या मुळं होणाऱ्या रोगापेक्षा भयानक रीतीने कॅन्सरग्रस्त रुग्णांची संख्या वाढते या भेसळीमुळं. भाज्यांमध्ये इंजेक्शन्स, मांसाहार करणाऱ्या लोकांच्या मांसामध्ये इंजेक्शन्स, मासे टंब फुगलेले दिसावे म्हणून त्यांच्यामध्ये इंजेक्शन्स, कोळंबीला इंजेक्शन्स, म्हणजे काय, कुठल्या पद्धतीने माणसाने काय खायचं हा मोठा प्रश्न रोजचा निर्माण झाला आहे. रोज आरोग्याचा प्रश्न आहे. रोज काय ती कबुतरांच्या विष्ठेचे सगळे कण काय प्रत्येकाच्या घरात घुसत नाही आहेत, पण हे जे काही रोज घरात अन्न येतं आहे त्याच्यामधनं कॅन्सर वाढत चाललेला आहे.
मग हा आरोग्याचा प्रश्न हा निकाली कसा लावणार आहात याच्याविषयीसुद्धा सरकारने स्पष्टीकरण द्यायला हवं. नागरिकांच्या आरोग्याला आम्ही किती प्राधान्य देतो हे त्यानंतरच सिद्ध होईल. सहज जाता जाता कबूतर जा जा म्हणता म्हणता भेसळ जा जा असंही मला म्हणायचं आहे आणि त्यावर मला बोट ठेवायचं आहे, तरच नागरिकांच्या आरोग्याची काळजी कोणीतरी करतंय असा एक देखावा, असं एक काय म्हणतात त्याला शो निर्माण होईल आणि तो शो हवा आहे आपल्याला. सहज एक कलाकार म्हणून, एक व्यक्ती म्हणून माझ्या डोक्यात जे इलाज होते, स्टाफ कसा वाढवायचा, कोणाला तुम्ही कसा रोजगार देऊ शकता या बाबतीत पण मी थोडंसं सजेशन दिलं आहे. असं नाही आहे की मी सांगितलेलं कोणी ऐकलं पाहिजे, शिक्कामोर्तब झालं पाहिजे, त्याच्यानंतर इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, असं काही नाही आहे. It is my constitutional right to express my feelings and that's why I am here and expressing my thoughts on my own channel. चला मित्रांनो, कबूतर जा जा जा, त्यांना त्यांचा नैसर्गिक आवास चांगला मिळावा, त्यांचं त्यांचं जे काही आयुष्य त्या विधात्याने, जर देव आहे ही शक्ती तुम्ही मानत असाल तर त्या शक्तीने त्यांना जन्माला घातले, ती शक्तीच त्यांना वाचवेल याच अपेक्षेसह या व्हिडिओतनं चलतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह.